त्याच्यामध्ये इतकं निर्विवाद प्रचंड बहुमत मिळालेलं आहे आता हे ई व्ही हो एक एम किंवा हे असलं काही जे काढलं जातं हा खरं तर रडीचा डाव आहे आम्ही पण मी महाविकास आघाडीमध्ये काम केलेला एकेकाळचा कार्यकर्ता आहे ह्या निवडणुकीच्या ईव्ही एमला दोष देण्यामध्ये काही अर्थ नाही लोकसभेला व्ही एमनी एकतीस जागा महाविकास आघाडीला दिल्या त्यावेळेस ईव्हीएम एम खूप चांगलं होतं पण हो जाणार निघालो दीड वाजता जाणार मी मुख्यमंत्री दिलीपराव तर ऐका ना त्याच्यामध्ये एकतीस ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस ईव्ही एम मशीन खूप चांगली होती आणि इकडं मात्र असा निकाल लागला हा त्यावेळेस ईव्हीएमला दोष द्यायला सुरुवात केली ठीक आहे लोकशाहीमध्ये प्रत्येक आघाडीला युतीला पक्षाला त्यांच्या नेत्यांना काय त्यांनी वक्तव्य करायचं तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे पण उद्याचाच दिवस शपथ घेण्याचा आहे त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत शपथ घ्यावीच लागेल तर परवा दिवशी सभागृहामध्ये कामकाजात भाग घेता येईल ही एक ये प्रोसिजर आहे आणि बहुतेकांना सगळ्यांना माहिती आहे परंतु पहिल्याच दिवशी आपण काहीतरी वेगळं करतोय आम्ही जरी संख्येने कभी असलो तरी आम्ही आमचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतो हा केविलवाणी त्यांचा प्रकार चाललेला आहे याला काही अर्थ नाही कारण सुरुवातीला हे सगळे आत बसले होते परंतु नंतर आमच्या आठ दहा लोकांच्या शपथ झाल्यानंतर एकदम अचानक मी शपथ घेऊन खाली उतरताना काहींदा विचारलं पण कारण ते मी उतरताना ते नेमके बाहेर निघालेले होते म्हणलं काय कुठं चाललंय ते म्हणलं नाही असंच चाललं मी आत्ता काही त्यांच्यातल्या विचारलं त्या म्हणजे आम्हाला सांगितलं की आज आपण शपथ घ्यायची नाही काही नवीन स्ट्रॅटेजी आहे कोण बनत आहे ई व्ही एम करताय कोण बनत आहे अजून एक कुठला तरी मुद्दा त्यांनी काढलेला हे हे याला काही अर्थ नाही इतके वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर होतो हो। त्यावेळेस हो आता कुठलाही कोर्टाचा निकाल काही एका दिवसाला लागत नाही वेगवेगळ्या पद्धतीनं चौकशी होते चौकशी घेतल्यानंतर त्याच्याबद्दलचं तुम्हाला अपील वगैरे करण्याचा अधिकार असतो या प्रोसेस प्रोसेस बरेच दिवस त्या ठिकाणी चाललेल्या होत्या आम्ही आमची भूमिका मांडली आता ह्यांच्याबरोबर मी असेल तर अजित पवार चांगला यांच्याबरोबर पण मी स मी कुणाबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं नाही मी जर अतिशय दोषी असतो भ्रष्टाचारी असतो तर कपाकीच यांनी माझ्यावर कामच केलं नसतं मला ही पदच मिळाली नसती आज हा तो व्यवस्था राजकीय म्हणजे रा, राज राजकीय भूमिकेतनं मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला मला माझं मन सांगत होतं की आपण आपली भूमिका जिथं न्याय मागायचा आहे तिथं आपण न्याय मागू शकतो मी तो नाही मागत होतो आमच्या वेगवेगळ्या कंपनी आता आत्ता थांबरे आत्ता मी काहींशी बोललो तर त्यांनी मला असं सांगितलं मी त्यांना म्हणालो काही जण म्हणजे आता सगळेच उलखीचे सदस्य आहेत तर ते म्हणले आजच्या दिवस